नमस्कार, मी सुभाष हनुमंते. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेत पावसाळी अधिवेशन चालू आहे. अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेवटचं बजेट सादर केलं, परंतु या बजेटमध्ये वंचित घटकाच्या तोंडाला पानं पुसण्याचंच काम झालेलं आहे. विशेष काही त्यांच्या हिश्श्याला मिळालेलं नाही. अनेक तरतुदी पाहिल्यानंतर आपणाला वरवर असं वाटत आहे की सर्वसमावेशक हे बजेट आहे, पण असं नाही. वंचित घटकांच्या समूहाला यातून काहीही लाभ होणार नाही. अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, या समूहाचा विचार केला गेला नाही. या महाराष्ट्रामध्ये अतिशय स्फोटक परिस्थिती बनलेली आहे. ही परिस्थिती स्थिर करण्यासाठी एक लोकांच्या नजरेमध्ये सरकार काहीतरी करतंय असं दाखवण्यासाठी सादर केलेलं बजेट आहे असं एकंदरीत वाटतं. याचं कारण असं आहे, काँग्रेसच्या जाहीरनामेला उत्तर देण्यासाठी म्हणून हे योजना आणलेले आहेत अशी शंका येते. माझी लाडकी बहीण ही योजना आपण पहा. या कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि कर्नाटक सरकारने गृहलक्ष्मी या नावाने महिन्याला 2000 रुपये महिन्याला देऊ केले. महाराष्ट्र हा देशात अव्वल राज्य आहे. देशाची आर्थिक राजधानी ही महाराष्ट्रात आहे. असं असून सुद्धा महिलांना फक्त 1500 रुपये, 1500 रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केली. याचा अर्थ काय? हे फक्त महिलांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी ही योजना आहे की काय अशी शंका येते. दुसरी गोष्ट अशी, यामध्ये अनुसूचित जाती आणि जनजाती यांचं प्रतिबिंब का दिसत नाही किंवा यांची हिस्सेदारी भागीदारी का दिसत नाही, याचं मुख्य कारण वंचित घटकांचं प्रतिनिधित्व करणारे प्रतिनिधी विधानसभेमध्ये नाहीये, हे दुर्दैवानं सांगावं लागतं. आपण असं म्हणाल की अनुसूचित जाती जनजाती समूहातील आरक्षणाच्या माध्यमातून निवडून गेलेले जे प्रतिनिधी आहेत ते अनुसूचित जाती जनजातीचंच प्रतिनिधित्व करतात असंही आपण म्हणाल, पण ते तसं नाही. कारण अनुसूचित जाती आणि जनजाती या समूहाचे आत्ता जे निवडून गेलेले प्रतिनिधी आहेत ते प्रस्थापित पक्षाकडून त्यांच्या मर्जीतले, त्यांचं ऐकणारे, त्यांनी म्हणतील तेच बोलणारे असे प्रतिनिधी या पक्षांनी या वेळेस दिले आणि तसेच प्रतिनिधी तिथं गेले. ते कधीही आपल्या समूहाचा जोरकसपणे आवाज उचलत नाहीत. या समूहामध्ये बदल घडावा आणि गुणात्मक बदल घडावा याकरिता विशेष गांभीर्याने चर्चा करताना दिसत नाहीत. याकरिता जो समाज या लोकांना निवडून देतो, पुन्हा 5 वर्षानंतर त्यांच्याकडून निराशाच त्यांच्या हाती लागते. हे आतापर्यंत अनुभव राहिलेला आहे. याकरिता वंचित घटकाच्या माध्यमातून चालवला जाणारा कुठला राजकीय पक्ष असेल त्याच्या माध्यमातून प्रतिनिधी निवडून दिले पाहिजे. त्या प्रतिनिधींना ना जाणीव असते की आम्ही वंचित घटकांचं राजकारण करतो, आमचा पक्ष या वंचित घटकांच्या नावाने चालतो आणि आम्हाला यांचं प्रतिनिधित्व करत असताना यांचा आवाज बुलंद केलाच पाहिजे. यांच्या मूलभूत बदलाची चर्चा विधानसभेमध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे याची जाणीव होते. हे करत असताना आपणाला आणखीन एक चर्चा महाराष्ट्रामध्ये या निमित्ताने आपणाला ऐकायला मिळते की वंचित बहुजन आघाडी हे भाजपाचे बी टीम झालेली आहे असं का म्हटलं जातं, त्याचा संबंध ह्या विधानसभेच्या अधिवेशनाशी कसं आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीची यात चूक असेल नाही असं नाही, पण संपूर्ण चूक वंचित बहुजन आघाडीची आहे असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण असं आहे, लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून राष्ट्रवादी पार्टी असेल, काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव ठाकरे असेल, या सर्व पक्षांनी जागा वाटपाबद्दल अतिशय दिरंगाई केली आणि सरळ सरळ भाषेमध्ये किंवा चर्चेमध्ये पक्षाला एवढ्या जागा देतो असं स्पष्टपणे सांगितलं नाही. ते मोघममध्ये बोलत होते, आम्ही त्यांना सोबत घेणार, आम्ही त्यांना एवढे जागा देणार, तेवढे जागा देणार, अरे कुठली देणार, किती देणार हे मात्र सांगितलेलं नाही. यावर परिणाम असा झाला की वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणूक लढली. या कारणाने जवळजवळ 5 एक जागा महाविकास आघाडीच्या कमी आल्या. त्याचा भारतीय जनता पार्टीला सुद्धा याचा फटका एका जागेवर बसलेला दिसून येतो. म्हणजे लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे घटक पक्ष हे 10 ते 12 जागा जिंकून येऊ शकले असते. उर्वरित जवळजवळ 35च्या वर जागा ह्या महाविकास आघाडीच्या गेल्या असत्या. ते लोकसभेच्या निवडणुकून त्याच्या निकालावरून आपल्याला लक्षात येईल. एक जागा सरळ सरळ अकोल्याची घ्या, अकोल्याच्या जागेवर काँग्रेस 40,726 मताने हारले, पण स्वतः प्रकाश आंबेडकर तिथं उभे होते, त्यांना 2,26,746 मतं पडले. जर काँग्रेसने मन मोठं केलं असतं आणि इथे वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिला असता, प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहिले असते, तर प्रकाश आंबेडकर स्वतः निवडून आज लोकसभेत गेले असते. त्यांचं पाठबळ महाविकास आघाडीला मिळालं असतं, इंडिया आघाडीला मिळालं असतं. हे साधं साधं गणित आहे, पण ह्याच्यावर उपकार करण्यासारखं काही नाही आहे. कारण तीन ठिकाणी स्वतः वंचित बहुजन आघाडी काँग्रेसच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ते नागपूरमध्ये पाठिंबा दिले, ते सोलापूरमध्ये पाठिंबा दिले, असे अनेक ठिकाणी, 2-3 ठिकाणी काँग्रेसला वंचितने पाठिंबा दिला. त्या बदल्यामध्ये एक जागेवर सुद्धा काँग्रेसने पाठिंबा दिलेला नाही. हा काँग्रेसचा धूर्तपणा नाही का? काँग्रेसचा हा विश्वासघातकीपणा नाही का? आपण त्यांच्या चुकावर कधी बोलणार आहोत? फक्त वंचित घटकातल्या पक्षावरच आपण का बोलतो? ह्यांनीच का नमतं घ्यायचं? संविधानाचं रक्षण करायचं या नावाखाली वंचित घटकांच्या पक्षांना प्रतिनिधित्व द्यायचं नाही, वंचित घटकाचं प्रतिनिधित्व येऊच द्यायचं नाही, अशी योजना या प्रस्थापित पक्षांकडून जाणून बुजून राबवली जाते. याच्याकडे आपण लक्ष देत नाही आहोत. ती जशी चर्चा घडवून आणतात तसं आपण विचार करतो, असं नाही. जर उद्धव ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचं फार पूर्वी हस्तांदोलन झालं होतं, यांनी फार पूर्वी आघाडी केली होती. उद्धव ठाकरे हे म्हटले असते की तुम्ही शांत राहा, आम्ही तुम्हाला 5 जागा ह्या या देऊ आणि मी ते पुढाकार घेणार आहे, असं जर हमी दिली असती तर वंचित बहुजन आघाडी ही वेगळी लढली नसती. हे समजून घेतलं पाहिजे. पण उद्धव ठाकरे यांनी तसं केलेलं नाही. व उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, हे भिजत गोंगडं ठेवलं. वंचित बहुजन आघाडीला काहीही हालचाल करू देऊ नये अशा ह्याच्यामध्ये म्हणजे परिस्थितीमध्ये आणत होते. याचा अंदाज बघून कदापि वंचित बहुजन आघाडीने स्वतंत्र लढण्याचा विचार केला असावा आणि ते योग्यच आहे. वंचित घटक जे दीन दलित कष्टकरी कामगारांचं प्रतिनिधित्व करतात त्यांनी यांच्या हाताकडे का बघायचं? त्याची एक मर्यादा असते. कुठलीही आघाडी करत असताना दोन्ही बाजूने हात पुढं झालं पाहिजे, एकानेच करायचं. आणि चुका दोघाच्या जरी असलं तर निवडणुकीच्या नंतर मात्र संपूर्ण खापर हे प्रकाश आंबेडकरांच्या माथ्यावर फोडलं जात आहे. ते सरासर चुकीची गोष्ट आहे. फक्त प्रकाश आंबेडकर जबाबदार नाही. जर असं नसलं असतं असलं असतं तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकरांना त्यांच्या मतदारसंघामध्ये पाठिंबा दिला असता, त्यांच्या विरोधात काँग्रेसने उमेदवार दिला नसता. परंतु त्यांना वंचित घटकांचं प्रतिनिधित्व मान्य करायचं नाही, त्यांचं स्वतंत्र प्रतिनिधित्व मान्य करायचं नाही, ते प्रतिनिधित्व आपल्या पक्षाच्या माध्यमातून द्यायचं, नंदीबैलासारखे मान हलवणारे प्रतिनिधी निवडून द्यायचे, परंतु त्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पार्टीतले स्वतंत्र प्रतिनिधी या विधानसभेमध्ये येता कामा नयेत, याची लोकसभेत जाता कामा नयेत, याची काळजी घेतली जाते. या गोष्टीकडे आपण कधीतरी पाहिलं पाहिजे, या बारकाव्याकडे आपण पाहिलं पाहिजे, उघड्या डोळ्यानं पाहिले पाहिजे, निरपेक्ष विचारानं पाहिले पाहिजे, न्यायपूर्ण बुद्धीनं पाहिलं पाहिजे, तरच आपण वंचित घटकांना न्याय देऊ शकतो आणि वंचित घटकांचं प्रतिनिधित्व आपण या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये पाठवू शकतो. काही का दिवसानंतर आता विधानसभेची निवडणूक येणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असंच केलं जाईल. फक्त वंचित बहुजन आघाडी अशी आहे, तशी आहे, आता हे जमणार नाही असं कारण सांगणार आणि मग स्वतंत्र निवडणूक लढले की म्हणणार हे भाजपाची बी टीम आहे, भाजपाला मदत करणार. अरे, राजकीय पक्ष काढलाय तो निवडणूक लढवण्यासाठीच ना. मग तुम्ही जर त्यांना सहकार्य करत नसाल, तर त्यांना आघाडीत घेत नसाल, तर तो कुठलाही पक्ष असो, तो आपल्या बलबुत्यावर त्याला मतदान कितीही पडो, त्यांचा हक्कांचा जो मतदार आहे ते तर त्यांना नक्की मतदान करणार आहेत. आणि तेवढंच जरी मतदान त्यांना पडायचं घ्यायचं असलं तरी त्यांना निवडणूक लढवावीच लागणार, कारण ते राजकीय पक्ष स्थापन करून राजकीय यंत्रणेमध्ये काम करतात. त्या निवडणुका लढणं हे त्यांचं कर्तव्य आणि कार्य आहे. मग ते कसं काय थांबतील? तर ते तर असं करायचं असेल, विधान परिषदे आत्तापासून तयारी करावी लागेल. त्या पद्धतीने काँग्रेसला एका ठिकाणी नुकसान झालं, पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जवळजवळ 4 ठिकाणी वंचितमुळं फटका बसलेला आपणाला दिसेल. एक जागा होती उत्तर पश्चिम मुंबईची, तर आपणाला माहिती असेल, तिथे फक्त 48 मताने शिंदे गटाचा उमेदवार निवडून आला, रवींद्र वायकर हे निवडून आले आणि त्या विरुद्ध फक्त 48 मताने अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला. तिथे जवळजवळ 10,000 मतदार वंचित आघाडीला पडलेला आहे. जर हे 10,000 मतदानापैकी फक्त 50% मतदान जरी सेनेला फिरलं असतं, कीर्तिकरला फिरलं असतं, तरी 5,000ची लीड घेऊन अमोल कीर्तीकर निवडून आले असते. ती एक जागा त्यांच्या हातून गेली.
त्याच्या तिसरी जागा हातकणंग्याची. हातकणंगेला 13,426 मताने उबाठा पक्षाचा उमेदवार हरला. तिथे वंचित बहुजन आघाडीला जवळजवळ 32,796 मतदान आहे. समजा याच्यातलं 50% जरी मतदान फिरलं असतं तरी जवळजवळ 19,270 मतांनी ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आला असता. शेवटी अशा पद्धतीने ही जी मतदानाची जी बेरीज झाली हे निश्चितपणाने महाविकास आघाडीला जवळजवळ 5 जागेचा फटका बसलेला आहे, ते सुद्धा त्यांच्या चुकीमुळं. यासाठी फक्त प्रकाश आंबेडकर जबाबदार नाहीत, त्यांना जबाबदार धरता येणार नाही. दुसरी गोष्ट अशी की भाजपाला सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा फटका पडलेला दिसून येतो. ती सीट म्हणजे पंकजा मुंडे यांचा फक्त 6,553 मतांनी पराभव झाला आणि वंचित चा उमेदवार 50,867 मत तिथे घेतले. यातील फक्त 25% मत जरी पंकजा मुंडेला फिरलं असतं तरी सुद्धा जवळजवळ 11,000 मतांची लीड घेऊन पंकजा मुंडे निवडून आले असत्या. त्यांना सुद्धा फटका बसलेला आहे. असं एकंदरीत 5 जागेवर वंचित बहुजन आघाडीची ताकद दिसून आलेली आहे आणि त्यांची मजबूत ताकद दिसून आलेली आहे आणि हे दुसऱ्याला पाडण्याच्या परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी आहे. यासाठी असं येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचा गांभीर्याने विचार या प्रस्थापित पक्षांना करावंच लागेल. जर हे करत नसतील तर वंचित आपल्या बलबुत्यावर शक्तीनिशी मैदानात उतरून जेवढे शक्य होतील तेवढ्या जागा निवडून आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करायला काय हरकत नाही. जर असं झालं तर दीन दलित कष्टकरी कामगारांचं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये जाईल आणि लोकसभेमध्ये जाईल आणि तेव्हाच कुठंतरी या बजेटमध्ये आपलं प्रतिबिंब दिसेल, आपली हिस्सेदारी दिसेल आणि आपल्या हिस्सेला काहीतरी येईल, या घटकाच्या हिस्स्याला काहीतरी येईल. तरच महाराष्ट्राच्या विधानसभेत किंवा देशाच्या लोकसभेमध्ये वंचित घटकांना अर्थात दीन दलित कष्टकरी कामगारांच्या हिस्सेला या बजेटमधून काहीतरी येईल, यांच्या वाट्याला त्यांची जी हिस्सेदारी आहे ती थोडीफार येईल. अन्यथा हे असंच चालत राहणार. यांच्या नावानं बजेट ठेवलं जातंय आणि त्याच्यावर बिलकुल खर्च न करता हे दुसरीकडे वळवलं जातंय. हे असंच चालत राहणार. आत्तापर्यंत अशीच लूट वंचित घटकांच्या पैशाची केली गेली आहे आणि ते पुढे सुद्धा केली जाईल. याकडे वंचित घटकाच्या जात समूहाचं बारकाईने लक्ष असायला हवं. त्याशिवाय हे मंडळी वंचित घटकातल्या लोकांना योग्य प्रतिनिधित्व देणार नाहीत, हे मात्र नक्की. थांबावे लागेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. यासाठी काही पैसे लागणार नाहीत, परंतु आपण सबस्क्राईब केलात, लाईक केलात, शेअर केलात तर त्याची ताकद आम्हाला मिळेल आणि आणखी.